नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चौफुल्यातील मटका डॉन रमेश मारकडच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या, 5 आरोपी अटकेत. बोरीपारधी तालुका दौंड हद्दीतील चौफुला येथील धायगुडेवाडी परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर मटका आड्यावर यवत पोलिसांनी छापा टाकून 6 व्यक्तींना अटक केली आहे. या छाप्यात मटका, चिठ्ठ्या आणि रोख रक्कम असा सुमारे 2055 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई चौफुला येथे गुरुदत्त हॉटेल पाठीमागे दिनांक 6 रोजी सायंकाळी 7 वाजण्याचे सुमारास करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर ठिकाणी गोपनीय माहितीच्या आधारे छापा टाकला असता मुंबई मटका जुगार खुलेआम चालू असल्याचे दिसून आले. या प्रकरणात मुख्य आयोजक रमेश पोपटराव मारकड राहणार चौफुला तालुका दौंड याच्यासह इतर दिलीप गुलाब सोनवणे राहणार यवत तालुका दौंड, लक्ष्मण सीताराम सांगळे राहणार यवत तालुका दौंड, संदीप माणिक रणदिवे राहणार दौंड, राजू उद्धव कांबळे राहणार दौंड व दीपक चंदर खंडाळे राहणार पडवी तालुका दौंड या आरोपींना अटक करण्यात आले होते. त्यांना समज देऊन सोडण्यात आले आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार PS Maske यांनी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपनिरीक्षक किशोर वागजमारुती मेतलवाड व पोलीस हवालदार वैभव भापकर यांनी केली आहे. परिसरातील गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी अशा कारवाया सुरू राहतील अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार ND Jadhav हे करीत आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.